चाळीसगावात जिवाजी महाले यांचे भव्य स्मारक उभारण्याची मागणी. चाळीसगाव छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावंत अंगरक्षक जिवाजी महाले यांच्या शौर्याला आदरांजली वाहण्यासाठी चाळीसगावात त्यांचे भव्य स्मारक उभारण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रीय जनमंच पक्ष आणि सकल नाभिक समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार आणि मुख्याधिकाऱ्यांसह स्थानिक आमदार, खासदार, जिल्हाधिकारी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा, हे ब्रीदवाक्य जिवाजी महाले यांच्या शौर्याची गाथा सांगते. अफझल खान वध प्रसंगी त्यांनी स्वतःच्या अंगावर तलवारीचे घाव झेलून महाराजांचा जीव वाचवला होता. याच शौर्याची गाथा भावी पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांना प्रेरणा देण्यासाठी चाळीसगावात हे स्मारक उभारणे आवश्यक असल्याचे राष्ट्रीय जनमंच पक्षाने म्हटले आहे. राष्ट्रीय जनमंच पक्षाचे प्रदेश सचिव संदीप लांडगे आणि तालुका अध्यक्ष सुरेश वेळीस यांनी सांगितले की, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घराघरात पोहोचवायचा असेल तर त्यांच्या पराक्रमी शिलेदारांचे स्मरण करणे महत्त्वाचे आहे. चाळीसगाव हे व्यापारी आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण शहर असून येथे जिवाजी महाले यांचे स्मारक उभारणे ही काळाची गरज आहे. या मागणीला स्थानिक नागरिक आणि तरुणाईनेही पाठिंबा दिला आहे. प्रशासनाने या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरच स्मारक उभारण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अन्यथा राष्ट्रीय जनमंच पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला असून त्यामुळे निर्माण होणाऱ्या परिणामांना प्रशासन जबाबदार राहील, असे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. निवेदन सादर करताना राष्ट्रीय जनमंच पक्षाचे पदाधिकारी संदीप लांडगे आणि सुरेश वेळीस यांच्यासह नाभिक समाजाचे चाळीसगाव तालुका अध्यक्ष शिवाजी बहाळकर, उपाध्यक्ष गणेश सोनवणे, पिंटू वाघ, चंद्रशेखर बोरसे, बंटी दादा, तुषार वेलीस, बी टी नाडार, दाऊद शेख, मास्टर जमील शेख, तमीज बेग, मोहसिन शेख आदी उपस्थित होते.